माथेरानमध्ये भरपावसात स्वच्छ पाणी आणि तलावाच्या स्वच्छतेसाठी आमरण उपोषण. माथेरानमधील श्री राम मंदिरासमोर निसर्ग पॉइंट स्टॉल वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून शार्लोट लेकच्या स्वच्छतेसाठी बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. 10 वर्षापेक्षा अधिक काळ होऊनही माथेरानमधील पिण्याच्या पाण्याचा लेक साफ केला गेला नसून त्यामुळे पावसाळ्यात रोगराई वाढत असून अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असल्याच्या निषेधार्थ हे उपोषण सुरू आहे. निसर्ग पॉइंट स्टॉल वेलफेअर असोसिएशनने माथेरान नगरपालिकेला निवेदन देऊन हा तलाव पावसाळ्यामध्ये स्वच्छ करावा अशी मागणी केली होती. जून 25 पर्यंत तलाव स्वच्छ न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला होता. परंतु काम सुरू न झाल्याने संघटनेचे अध्यक्ष संतोष कदम आमरण उपोषणास बसले आहेत. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांना आणि स्थानिकांना गढूळ अस्वच्छ पाणी पुरवठा होत असल्याने तलाव तातडीने स्वच्छ करावा यासाठी उपोषणाचे हत्यार उपसले असून माथेरानमधील सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे.
शाळेपासून जो माथेरानमध्ये एक लेक आहे, तलाव, माथेरानचे जो पूर्ण टुरिस्ट आणि ते स्थानिक हेच पाणी पिण्याकरता वापरतात. पण गेले 10 वर्ष ह्या लेकची काही साफसफाई झालेली नाही आहे. त्याच्यामध्ये 30 फूट इतका गाळ आहे. त्यामुळे त्या लेकची पाण्याची पातळी देखील कमी झालेली आहे. आणि हा जो लेक आहे, टुरिस्ट, माथेरानकर सगळे हेच पाणी पितात. त्यामुळे दरवर्षी त्या दूषित पाण्यामुळं रोगराई वाढत देखील चाललेली आहे. त्यामुळे आम्ही त्या जीवन प्राधिकरण व नगर परिषद यांच्या निषेधार्थ आज उपोषणाला बसलेलो आहोत.
यावेळी संघटनेचे योगेश शिंदे, अविनाश गोरे, सीमा कदम, जगदीश कदम, विजय सावंत आणि सदस्य उपस्थित होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.